ती सकाळी सकाळी किती वाजता मार्केट चालू होतं ते?
घरातून नाही 4 वाजेपर्यंत.
हां, नाहीतर नाही.
नाही तर काही नाही.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गावी गेलो होतो तर आत्ता उतरले दादरला. बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते की दादरवरील सकाळी सकाळी किती वाजता मार्केट चालू होतं ते. कारण मी गावाकडून निघताना ट्रेनमध्ये किंवा तिकडचा कुठलाही प्रवास शूट केलेलाच नाही आहे, कारण कंटिन्यू फिरणं झालं होतं, त्यामुळं थकलो होतो. तर मी आत्ता इथं कॅमेऱ्याने दाखवते की किती वाजले, बरोबर 5 वाजलेत आणि इथलं प्लॅटफॉर्मवरचं मार्केट कसं चालू आहे. कुठून आलेत तुम्ही?
भुसावळहून आले होते.
हां, किती वाजता,
4ला.
किती वाजेपर्यंत चालतं हे?
8 वाजेपर्यंत.
संपतं?
नाही संपलं, भाजी दुसरी चालले जाऊ.
दुसरे रोज येता?
नाही देत ना. नाही.
हां,
कधी मध्ये येते बाजार.
आधी मग किती वाजता निघावं लागतं घरातून?
घरातून नाही 4 वाजेपर्यंत.
हां, इकडे पहा. मराठी येतं? मराठी येतं बोलता? कुठून आलेत तुम्ही? कुठून? जळगाव. हे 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 ह्याच्यासाठी विकायला किती वाजता बसता तिथून?
मी कालची येणार, कालची.
कालचं. मग आज हे विकून किती वाजता जायचं?
मग त्या अमरावतीला जाऊन 8 वाजता.
किती मिळतात एका दिवसाला याचे पैसे पूर्ण विकल्यावर?
काय मिळतात 1000-1200.
1000-1200. किती दिवसाला येतात?
मी काही असे नाही, आता 3 महिने झाले आले नाही.
हो, असं आधीमध्ये. हे फुलं आहेत, मिक्स फुलं आणि बेल आहे. कुठून आले तुम्ही? मुसळवरून. किती वाजता बसता तुम्ही तिथून?
लय बसतो आम्ही, समजा कॉल्या 11 वाजता आले बसतो, 9 वाजाले, 7 वाजाले.
हां, आणि इथे किती वाजता येता?
आज आलो आम्ही तर लय तर 9-9 वाजता आली.
मग जाणार कधी?
संध्याकाळी.
किती तासाचा प्रवास आहे?
लय 7 घंटे.
7 घंटे. आणि किती मिळतात पैसे याच्यामध्ये?
तर बाजार पाहून, बाजार आला तर मिळतात, चांगला बाजार असला नाही.
नाहीतर नाही.
नाही तर मग काही नाही.
झोपलेत का तुमच्यासोबत आलेत ते?
नाही आमच्या.
नाही. हे बघा, प्लॅटफॉर्मवर आलो आणि लोकलची गर्दी दिसते तुम्हाला बऱ्यापैकी कमी, कारण हे पहाटेचे 5 वाजून 10 मिनिट ते झाले असतील, कारण मला पहिली लोकल पकडायचे. प्लॅटफॉर्मवरती मला नाही म्हणलं तरी मी 20 मिनिट होते. खूप जणांशी मी तिथं असं चर्चा करत होते, तेव्हा बऱ्याच जणांच्या डोळ्यात पाणी आलं. ते जे मी व्हिडिओ घेतले होते ते मी ह्याच्यात अटॅच केले नाही, कारण त्यानंतर बोलल्या की ताई बरोबर नाही वाटणार आम्हाला. मी म्हणले ठीक आहे. आणि बाकीचं तुम्हाला मी ते थोडंसंच फिरले आणि ती परिस्थिती तुम्हाला दाखवली. मुंबईची ही दुसरी बाजू ही आहे, जिथं त्यांचे एज बघायला गेले तर मला वाटतं सगळ्या 60-65च्याच होत्या, थोडेफारच आपल्या वयातले असतील, ज्या सगळ्या इतक्या ह्याच्यातही मेहनत करतात आणि 7-7, 8-8 तासाचा प्रवास करून येतात. आणि जे काय आणलेलं फुलं पत्री जे काय असतं त्यांचं, जे काय विक्रीसाठी आणलेलं माल असतं ते खपलं की ते म्हणजे संपलं की ते परत जातात, किंवा कधी कधी त्यांना तसंच कमी किमतीत देऊन जावं लागतं. आम्ही प्लॅटफॉर्मवर आलो आणि इथे गर्दी तुम्हाला दिसत असेल, बऱ्यापैकी कमी आहे ही गर्दी, कारण ही पहिली लोकल आहे, बसायला तरी भेटतं. नंतर त्यानंतरचा लोकलचा प्रवास अगर तुम्ही पाहिला तर उभं राहून जावं लागतं. हे रेग्युलर आहे आणि ह्याच्यात लोक रेग्युलर कामासाठी जातात येतात, अपडाऊन करतात, कोण पहाटे कोण संध्याकाळी. ही अशी मुंबई फास्ट बोलतात ना, ती अशी ही मुंबई आहे. सगळेजण आपल्या मोबाईलमध्ये खेळत होते, कोण आपलं आपलं हे करत होते, हिशोब करत होते, म्हणजे त्यातही ते कंटिन्यू कामं करतात. त्यामुळं ते एक बिझी आयुष्य आहे जे असे मुंबई. आले एकदाची आम्ही घरी.
आणि हे सगळे 7-8 बॅगा आहेत जे लग्नासाठी भरभरून भरभरून सगळे घेऊन जातो. आल्यावर सगळं ते रिकामं करणं, बऱ्याचशा काय गोष्टी घेऊन येतो. येताना प्रवास किंवा जाताना प्रवास दाखवण्याचा प्रयत्नही केला नाही, कारण जाताना तर खूप घाई झाली होती आणि येताना थकले होते. पण जेव्हा मी दादर प्लॅटफॉर्म आले आणि त्यांना पाहिलं जे विक्रीसाठी बसतात किती प्रवास करून, मग तेव्हा मी म्हणले नाही यार, हे कॅप्चर केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही कितीही काही कामं करा, काही करा, पण तुम्ही जेव्हा जगण्याचा प्रयत्न करता, म्हणजे लिटरली बरेच एक दोघींशी बोलले जे मी व्हिडिओमध्ये नाही घेतलं कारण त्या कम्फर्टेबल नव्हत्या. फक्त पोट भरण्यासाठी कामं करतात, दुसऱ्या कुठल्याच त्यांच्या गरजा नाही आहेत. म्हणजे घर आहे हे आहे, पण पोट भरण्यासाठी पैसा लागतो, त्यासाठी ते इतक्या लांबून प्रवास करून येतात. त्यांना पाहिल्यानंतर मला वाटलं यार आपण तर आरामात प्रवास करून आलो आहे, कारमध्ये फिरलो, एसीमध्ये फिरलो, उन्हाचा चटका लागला, पण त्यांच्याकडे कुठल्या सोयी नाहीत, काहीच नाही. जनरल डब्यात येऊन त्या सगळ्या गोष्टी इथं घेऊन येतात आणि विकतात, तरीही ते किती छानपैकी सगळं मॅनेज करतात, कंटाळतात, थकतात. त्यांच्या पुढे, त्यांच्या मेहनतीपुढे आमची मेहनत काहीच नाही असं वाटलं. आणि पटकन मी तिथं कॅमेरा काढला, दादरचं ते सगळं शूट केलं, थोडंसं पुढे गाडीतलं पण शूट केलं. नंतर गर्दी वाढत गेली आणि मग मी कॅमेरा आत काढून ठेवला. घरी आल्यानंतर डायरेक्ट मी कॅमेरा हातात घेतला आहे. तर आत्ता पुढचे माझे शिलाईचे सगळे कामं चालू होतील. आजचा एक दिवस सगळे आवरावर करून. तर असा हा आमचा प्रवास होता जो दादर ते बोईसर. तर चालेल, चला व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कदाचित हा खूप छोटा व्हिडिओ आहे, पण ह्यात मेन काय उद्देश होता ते तुम्ही जाणून घेतला. तर आपण मेहनत करत राहणं हेच एक मेन मला वाटतं आयुष्याचा कुठंतरी हेतू आहे. न कंटाळता न थकता रेग्युलर आपण करत राहिलो तर जगण्यामध्ये बोलतात ना एक उमेद येते. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला खरंच सांगते, जी मी कॅमेरा काढणार नव्हते, शूट घेणार नव्हते, पण त्यांना पाहून मला वाटलं नाही यार हे दाखवायला पाहिजे. म्हणजे आपण कुठल्याही परिस्थितीत आयुष्य जगू शकतो आणि काम करू शकतो. जेव्हा गरजा आपल्या वाढतात तेव्हा कुठंतरी आपल्यामध्ये फरक पडत जातं असं मला वाटतं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता गावाकडचे सगळे व्हिडिओ एडिट करणार आहे. किती त्या व्हिडिओला तुमचा प्रेम भेटेल आणि काय माहिती नाही, पण भरभरून गावाकडच्या व्हिडिओला प्रेम भेटतं एवढं मला माहिती आहे. तर चालेल, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.